नमस्कार, मी dnayanesh more. Mumbai महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर ज्या दोन सभा झाल्या, एक म्हणजे ठाकरेंची जी शिवाजी पार्कात झाली, शिवतीर्थ आपण ज्याला म्हणतो, आणि दुसरी म्हणजे महायुतीची, भाजप, एकनाथ शिंदे, शिवसेना वगैरे रिपाई यांची. तर त्या सभेबद्दल एक ऑब्झर्वेशन आहे आणि खास करून ते भाजपबद्दल आहे. भाजप हा देशातला नव्हे तर जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. जवळपास असं सांगतात की 10-11 हजार कोटीच्या प्रॉपर्टीवाला पक्ष आहे. 20 ते 25 कोटी सक्रिय सदस्य असणारा पक्ष आहे, जे नोंदणीकृत अधिकृत सदस्य आहेत. परंतु त्या पक्षाबाबतीत काही शोकांतिका सुद्धा आहेत की बाबा पक्ष निवडणुका जरी जिंकत असला, निवडणुका जिंकणे आणि विचारसरणी पसरवणे किंवा आपण ज्याला म्हणतो की नेत्यांची लोकप्रियता वाढवणे, नेते घडवणे, तर यामध्ये भाजप यशस्वी झालाय का असे प्रश्नचिन्ह किंवा यावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे जर नॅरेटिव्ह आपण ज्याला जे निवडणुकीचं राजकारण म्हणतो त्यामध्ये महत्त्वाचा असतो एक मॅसेज, मॅसेंजर आणि मीडिया. तर तुमचे मीडिया आणि मॅसेज या दोन्ही गोष्टी सुद्धा व्यवस्थित आहेत, पण मॅसेंजर तुम्हाला राज्यव्यापी मॅसेंजर भेटत नाहीये. आपण बघितलं की ठाकरेंनी या वेळेस कमी सभा घेतल्या, महाराष्ट्रात कमी हिंडले, शाखा दौरे जास्त केले, इंटरव्ह्यू सुद्धा एक सामूहिक इंटरव्ह्यू दिला दोघांनी आणि नंतर मोजके इंटरव्ह्यू दिले. परंतु जी शिवतीर्थवर शिवाजी पार्कावर जी सभा झाली होती त्या सभेचं नॅरेटिव्ह लोकांपर्यंत जाण्याचं मुख्य कारण होतं की पूर्ण एक तास अर्धा तास ते लोकसभा ऐकतात, त्यामधले महत्त्वाचे मुद्दे लोकांपर्यंत जातात आणि ते ज्या पद्धतीने पोहोचवले जातात मग त्यामध्ये दृश्यांचा उपयोग करण्यात येतो, म्हणजे ज्याला आपण त्याला व्हिज्युअल अपील म्हणतो, नंतर साऊंड म्हणतो, प्रेझेंटेशन म्हणतो, हे सर्व होतं. याचं कारण आहे की लोक ऐकण्यासाठी प्रत्यक्ष त्या ठिकाणी आणि मीडियावर जे तुमचा वॉच टाईम असतो, तुम्हाला यूट्यूब थ्रू बघत असतात, तुम्हाला TV through बघत असतात, तर ते ठाकरेंच्या सभेला जास्त होतं. गर्दी समोर किती आहे हे महत्त्वाचं नाहीये, पण ती गर्दी तुमच्या सभेत इन्व्हॉल्व्ह होतीये का, तुम्हाला ते प्रतिसाद देतीये का, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे जसं मॅसेज आणि मीडिया महत्त्वाचं आहे, मीडिया मॅनेजमेंट, तसंच एक मॅसेंजर सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि महायुतीकडे महाराष्ट्रातल्या सर्वात यशस्वी किंबहुना देशातला सर्वात विस्तारलेला पक्ष, ताकदीचा पक्ष, ज्यांच्याकडे सर्व साधनं संसाधने आहेत, त्यांच्याकडे ही त्यांची शोकांतिका म्हटली पाहिजे की एक मॅसेंजर, एक मास लीडरही त्यांच्याकडे असू नये, ज्याला लोक किमान अर्धा पाऊण तास ऐकण्याची तसदी घेतील, त्या ग्राउंडवर बसतील, असा नेता त्यांच्याकडे नाही आहे. मी देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते आहेत, परंतु त्यांच्याकडे एक असा एक प्रवक्ता नसावा जो नॅरेटिव्ह टोन सेट करतो, असा एक नेता नसावा की जो सभेमध्ये येईल, पूर्ण लोक 40 मिनिटं 50 मिनिटं त्याचं भाषण ऐकून घेतील. ह्या गोष्टीचा विचार भाजपने करणं गरजेचं आहे. आणि ही काही फक्त महाराष्ट्राची समस्या नाही आहे भाजपची, तर ही पूर्ण देश पातळीवरची समस्या आहे.
कमी प्रवक्ते आहेत, कमी नेते आहेत, लोक ज्यांचं ऐकतात, गांभीर्याने ऐकतात आणि नॅरेटिव्ह प्रभावीपणे जनमानसात तेव्हाच रुचतो जेव्हा लोक तुम्हाला ऐकतात. छोट्या छोट्या क्लिप्स लोकांपर्यंत जातात, त्याच्या मागचं पुढचं लोकांपर्यंत जात नाही, ते तुमच्या केडरला कॅच होतं. पण जर तुम्हाला फ्लोटिंग वोटर जर तुमच्याकडे मिळवायचं असेल, तुमच्याकडे आकर्षित करायचं असेल, तर त्याला गोष्टी सांगाव्या लागतात, त्याला कथा सांगाव्या लागतात. नंतर फॅक्ट डाटा हा त्याच्या हातचा असतो, तो चवीनुसार वापरावा लागतो. जर पूर्ण भाषण तुम्ही करताय, प्रभावी भाषण करताय, पण लोक ऐकत नाहीयेत, तुमची पूर्ण मदारी सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्यावर अवलंबून असेल, तर कुठे ना कुठेतरी तुमचा जो बेस आहे तो गणतोय. तुम्ही निवडणुका जिंकाल, संघटनही उभं कराल, परंतु जेव्हा लोकप्रियतेचा विषय येईल, जेव्हा जनमानसात लोकांमध्ये तुमच्या प्रतिमेचा विषय येईल, तेव्हा तुमच्या म्हणजे पदानुसार, पातळीनुसार दुय्यम नेता सुद्धा तुमच्या वर असेल. तर सभेचं हेच आहे की तुमच्या सभेला तिथे अर्धा पाऊण तासही लोक थांबू नयेत, त्या सभेला लोक थांबले नाहीत. ठाकरेंची सभा जी टर्निंग पॉईंट आपण ज्याला म्हणतोय त्याचं हेच आहे, हेच कारण आहे की लोकांना त्यांनी खिळवून ठेवलं, म्हणून त्यांना जास्त सभा घेण्याची गरज पडत नाही. असं म्हणत नाही की यातनं एखाद्याची मेहनत दिसते, दिसत नाही. भाजपा मेहनती पक्ष, हे पण मी मान्य करतो, पण आजही त्यांच्याकडे तो नेता नाहीये. आणि या बाबतीत जे आपण ज्याला नॅरेटिव्ह कम्युनिकेशन म्हणतो ना, की ही जी लढाई तुम्ही इतक्या दिवस खेळलात, ज्यामध्ये तुम्ही अग्रणी दिसत होतात, पण एका सभेनेही लढाई फिरताना दिसते. त्याचं कारण ते आहे की तुमच्याकडे स्ट्रॉंग मॅसेंजर नाही आहे. तुमचं मीडियाचं जाळं चांगलं आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया, इकडे तुम्ही सर्व प्रभावी आहात, परंतु तुमच्याकडे मॅसेंजर आहे का तसा प्रभावी, यावर आता भाजपने गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.